एक असा देश ज्याला गार्बेज आयलंड म्हटलं जायचं. अर्ली नाईन्टीजमध्ये ज्या देशाने इकॉनॉमिक बूम तर पाहिलीच, पण त्याचसोबत कमी वेळात कचऱ्याचे ढीग, लँडफिल्स, इनलिगल डम्पिंग, प्रदूषण याने अक्षरशः हैराण देखील झाला. आज आपल्याही देशातील अनेक शहरे अशाच समस्यांना सामोरे जात आहेत. जिथे पाहू तिथे कचरा, घाण, दुर्गंधच. Am I right? सरकार काही करत नाही, नागरिकांकडे सिविक सेन्स नाही, ही आपली त्यामागची कारणं. पण टू बी व्हेरी फ्रँक, यापेक्षा वाईट अवस्था त्या देशाची होती. आज त्या देशातील रस्ते कसे आहेत पहा. अवघ्या पस्तीस ते चाळीस वर्षात हा बदल घडलाय. तो देश नक्की कोणता, हा बदल त्यांनी कसा घडवला, हे आज जाणून घेणार आहोत. बरं, यापुढे जात अजून एक गोष्ट आपल्याला करायची आहे, trying to make our city cleaner. So hello everyone, मी संजना जुमळे आपल्या सर्वांचं मॅक्झिमाच्या नेशन विथ मोटिवेशनच्या पहिल्या एपिसोडमध्ये स्वागत करते. आज आपण एका अशा देशाची कहाणी ऐकणार आहोत ज्याला पूर्वी गार्बेज आयलंड म्हणून हिनवलं जायचं, पण आज तो जगातील टॉप रिसायकलिंग लीडर्सपैकी एक आहे. ही फक्त कचऱ्याची गोष्ट नाही, ही गोष्ट आहे ट्रान्सफॉर्मेशनची, डिटर्मिनेशनची आणि कम्युनिटी पॉवरची. चला ही इन्स्पायरिंग जर्नी पाहूया. आपला आजचा देश आहे तैवान. एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात तैवानमध्ये इकॉनॉमिक रिफॉर्म पाहायला मिळाला. त्यामुळे जागतिकीकरणाला चालना मिळाली. देशाची आणि देशवासियांची आर्थिक परिस्थिती बदलू लागली, लोकांची लाईफस्टाईल बदलली, कन्झम्पशन वाढलं. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट वाढली, देशातील कचरा. या कचऱ्यासाठी वेस्ट मॅनेजमेंट नाही, त्यामुळे रस्त्यावर कचऱ्याचे ढीग लागू लागले, लँडफिल्स भरले, इनलिगल डम्पिंग वाढलं. एकीकडे देश आर्थिक प्रगती करतोय तर दुसरीकडे कचऱ्याची समस्या वाढते. एक वेळ तर अशी आली की देशाला गार्बेज आयलंड असे टोपण नाव दिले गेले. यातून बाहेर पडायचं कसं? आपल्या आजूबाजूची परिस्थिती कधी बदलू शकत नाही, आपण करून करून काय करणार असं म्हणत परिस्थितीकडे दुर्लक्ष न करता यावर उपाययोजना राबवण्यास सुरुवात झाली. Nineteen eighty seven to eighty nine पासून सरकारने वेस्ट डिस्पोजल ॲक्टमध्ये चेंजेस केले. त्यानुसार four in one recycling program सुरू केला. यात चार बॉडीज एकत्र काम करू लागले: गव्हर्नमेंट, सिटीजन्स, मॅन्युफॅक्चरर्स आणि रिसायकलर्स. मॅन्युफॅक्चरर्स आणि इम्पोर्टर्सना एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी दिली गेली.
म्हणजे जे प्रोडक्ट बनवतात किंवा इम्पोर्ट करतात त्याचा कचरा त्यांनाच मॅनेज करावा लागणार किंवा फीज द्यावी लागणार. हे पैसे रिसायकलिंग फंडमध्ये जातात, ज्याचा वापर विविध सामाजिक गोष्टींसाठी केला जातो. सगळ्यात पॉप्युलर बदल होता pay as you throw system. यात टाकाऊ कचऱ्यासाठी लोकांना स्पेशल ब्लू बॅग्स विकत घ्यावे लागतील. जितका जास्त कचरा तितका जास्त बॅगवर खर्च. पण हो, रिसायकलेबल वेस्ट मोफत, त्यासाठी कोणताही खर्च नाही. त्यामुळे लोक स्वतःहून कचरा कमी करू लागले. अजून एक युनिक कल्पना राबवली गेली, म्युझिकल गार्बेज ट्रक्स. आपल्याकडे ज्याला घंटागाडी म्हणतात ते हेच, पण कॉन्सेप्ट आणि इम्प्लिमेंटेशन वेगळं. यात काय होतं तर रात्री येलो ट्रक्स येतात, ठरलेली गाणी वाजवतात, त्यामुळे लोक घराबाहेर येतात, कचरा देतात, पुढे तो रिसायकलिंगसाठी पाठवला जातो. या सगळ्याचा परिणाम असा झाला की household waste per person one point one four किलोग्राम्सवरून four hundred ग्राम्सपर्यंत कमी, recycling rate fifty five percent to sixty percent वाढला, landfill use ninety eight percent कमी झाला, industrial waste recycling seventy seven to eighty five पर्सेंटपर्यंत पोचला. ठरवलं की काय होऊ शकतं याचं हे उदाहरण. तक्रार करणं सोपं आहे, उपाययोजना कठीण असतात, पण अशक्य नक्कीच नसतात, हे तैवानने दाखवलंय. हे सूत्र अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना देखील लागू पडतं. आजचा हा नेशन विथ मोटिवेशनचा पहिला एपिसोड कसा वाटला हे नक्की सांगा. विद्यार्थी म्हणून तुम्ही तैवान स्टोरीमधून काय शिकलात हेही सांगा. Okay, bye.